वृषभ राशीच्या लोकांसाठी दोन हजार पंचवीस हे वर्ष आर्थिक संधी घेऊन येणारं ठरणार आहे. आर्थिक स्थिरता वृषभ राशीच्या लोकांच्या आयुष्यात दोन हजार पंचवीस या वर्षामध्ये येऊ शकते, तसं ग्रहमान आहे. आणखीन कोणत्या गोष्टी आर्थिकदृष्ट्या सकारात्मक घडणार आहेत वृषभ राशीसाठी, चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, वृषभ राशीच्या आर्थिक स्थितीकडे वळण्याआधी जर तुम्हाला हे जाणून घ्यायचं असेल की वृषभ राशीसाठी दोन हजार पंचवीस हे वर्ष सगळ्याच अर्थाने कसं असणार आहे, म्हणजे त्यांचे विवाह ठरणार आहेत का, कौटुंबिक पातळीवर काय घडणार आहे, कुठल्या चांगल्या किंवा कुठल्या नकारात्मक गोष्टी घडू शकतात, त्यासाठी काय काळजी घ्यायची आहे, यासाठी दोन हजार पंचवीसचं राशी भविष्य lokmatbhakti चॅनलवर नक्की पहा. त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहोत. आता वळूया वृषभ राशीच्या आर्थिक स्थितीकडे. दोन हजार पंचवीस हे वर्ष आर्थिकदृष्ट्या वृषभ राशीच्या लोकांच्या आयुष्यात सकारात्मक बदल घडवून आणणारं ठरू शकतं. काही आव्हानांचा सामना करावा लागेल नाही असं नाही, पण तरीसुद्धा एकंदर विचार करता दोन हजार पंचवीस हे वर्ष आर्थिक दृष्टिकोनातून वृषभ राशीसाठी स्थिरता घेऊन येणारं ठरू शकतं. जे लोक आधीच गुंतवणूक करत आहेत किंवा ज्यांनी आधीच गुंतवणूक केलेली आहे व्यवसायामध्ये, त्यांना चांगले परिणाम या वर्षामध्ये मिळू शकतात. हे वर्ष तुम्हाला नवीन आर्थिक योजना आणि संधी घेऊन येणारं ठरेल, ज्यातून तुम्हाला चांगलाच फायदा मिळताना दिसेल. दोन हजार पंचवीसमध्ये वृषभ राशीसाठी जे ग्रहमान तयार होत आहे ते तुमची आर्थिक ताकद वाढवणारं ठरू शकतं. तुमचे पैसे वाया घालवण्याची चूक मात्र तुम्ही कुणाच्याही दबावात येऊन करू नका. कुठलाही आर्थिक निर्णय घेताना सावधगिरीने घ्या. पैशांचं योग्य नियोजन जर तुम्ही केलं तर तुमची जी काही इच्छित उद्दिष्ट आहेत ती पूर्ण करण्याच्या दृष्टीने दोन हजार पंचवीस हे वर्ष तुम्हाला निश्चितच मदत करणारं ठरेल. अगदी स्पष्ट शब्दात सांगायचं झालं तर एका रात्रीत काही चमत्कार घडेल आणि तुम्ही श्रीमंत व्हाल असं काहीही घडणार नाही. पण आत्तापर्यंत जी मेहनत तुम्ही घेतलेली आहे त्या मेहनतीचं फळ तुम्हाला दोन हजार पंचवीस या वर्षामध्ये मिळताना दिसेल. या वर्षी तुमच्यासमोर गुंतवणुकीसाठी सुद्धा काही चांगले पर्याय समोर येऊ शकतात आणि या पर्यायांमध्ये तुम्ही योग्य विचार करून निर्णय घेतलात तर तुम्हाला आर्थिक योजनांचा लाभ होताना सुद्धा दिसेल. भविष्यात चांगले परिणाम मिळताना दिसतील. गुंतवणूक करताना मात्र तुम्हाला जोखमीचा अंदाज घ्यायचा आहे, तज्ज्ञांचं मत घ्यायचं आहे आणि कुठलाही निर्णय घाईघाईने घ्यायचा नाहीये. या काही गोष्टींचं पालन केलं तर तुम्हाला समोर येणाऱ्या गुंतवणुकीच्या संधी नक्कीच फायदा करून देणाऱ्या ठरतील. तुम्ही व्यवसाय करत असाल तर तुमच्यासमोर काही नवीन आव्हानं येऊ शकतात, पण तुम्ही जर त्या आव्हानांचा धैर्याने सामना केलात तर हे वर्ष तुमच्यासाठी नवीन संधी व्यवसायामध्ये सुद्धा घेऊन येईल. नोकरीत सुद्धा पदोन्नती किंवा चांगल्या नोकरीच्या संधी समोर येतील. दोन हजार पंचवीस हे वर्ष तुम्हाला चांगल्या संधी देणारं ठरेल, पण त्या संधींचा लाभ तुम्ही कसं घेता यावर तुमचं भविष्य अवलंबून असेल. त्यासाठी तुम्हाला तुमच्या कौशल्यांना, प्रयत्नांना, तुमच्या ज्ञानाला अधिक प्रगल्भ करावं लागेल, तर तुम्ही योग्य निर्णय घेऊ शकाल. दोन हजार पंचवीस या वर्षामध्ये ज्या गोष्टीवर तुमचा खर्च होऊ शकतो ती गोष्ट म्हणजे तुमचं आरोग्य.
आरोग्याशी संबंधित गोष्टींवर खर्च होताना दिसेल आणि तो टाळायचा असेल तर आरोग्य चांगलं राहण्यासाठी तुम्हाला योग्य व्यायाम, योग्य आहार, योग्य दिनचर्या या गोष्टींचं पालन करावं लागेल, जेणेकरून तुमचं आरोग्य चांगलं राहील आणि तुमचा आरोग्यावर खर्च होणार नाही. दोन हजार पंचवीसमध्ये इतर अनावश्यक किंवा चैनीच्या वस्तूंवर खर्च करणं जरा टाळा. बचतीला प्राधान्य द्या. मालमत्तेशी संबंधित बाबींमध्ये काळजी घ्या. जर तुम्ही मालमत्तेत गुंतवणूक करण्याचा विचार करत असाल तर तुम्ही सर्व बाजूंनी विचार करून मग निर्णय घ्या आणि त्यामध्ये तज्ज्ञांचा सल्ला सुद्धा नक्की घ्या. वृषभ राशीच्या लोकांचा एक स्वभाव असतो, त्यांना असं तसं काहीही चालत नाही. कुठली गोष्ट घ्यायची झाली तर ती चांगल्या प्रतीची घ्यायची असते आणि म्हणून ते बऱ्याचदा त्यांच्या इच्छा मारत राहतात की जोपर्यंत ती चांगली वस्तू घेण्याइतका पैसा त्यांच्याकडे येत नाही तोपर्यंत ती वस्तू घ्यायची नाही. म्हणजे खाईन तर तुपाशी नाही तर उपाशी, अशा प्रकारचा यांचा स्वभाव असतो. अर्थात दोन हजार पंचवीस हे वर्ष जरी तुम्हाला आर्थिक स्थिरता देणारं असलं तरी तुमच्या हौशी मौजी भागवताना तुम्ही कुठे पैसा घालताय आणि कसा घालताय याकडे लक्ष देण्याची गरज आहे. अर्थात योग्य आर्थिक नियोजनाची तुम्हाला अत्यंत गरज असणार आहे. बाकी सारासार विचार करता दोन हजार पंचवीस हे वर्ष करिअर आणि बिझनेसमध्ये फायदा करून देणारं ठरू शकतं. वरिष्ठ अधिकाऱ्यांशी तुमचे संबंध चांगले राहतील. प्रदीर्घ समस्या आता संपुष्टात येतील. तुमच्या मुलांसमोरच्या अडचणी सुद्धा दूर होतील. तुमचे पैसे कुठे अडकले असतील तर ते सुद्धा या वर्षी परत मिळण्याची शक्यता आहे. एकंदरीतच तुमची प्रलंबित कामं सुद्धा पूर्ण होऊ शकतात. हे सगळं आर्थिक दृष्टिकोनातून होतं. आर्थिक दृष्टिकोनातून स्थिरता जरी दोन हजार पंचवीसमध्ये येणार असली तरी तुम्हाला खर्चावर नियंत्रण ठेवायचं आहे आणि गुंतवणूक करताना सावधगिरी बाळगायची आहे. जी काही आव्हानं समोर येतील त्या आव्हानांना धैर्याने तोंड द्यायचं आहे. त्याचबरोबर वृषभ राशीसाठी दोन हजार पंचवीस हे वर्ष कसं असणार आहे आणखीन सविस्तर जाणून घ्यायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जा आणि दिलेल्या व्हिडिओच्या लिंकवर क्लिक करा. संपूर्ण व्हिडिओ नक्की पहा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.